नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर काँग्रेसचा हात सोडून धनुष्यबाण हाती घेणार. अखेर शिवसेनेत प्रवेश निश्चित. मुंबई, 14 ऑक्टोबर रोजी होणार पक्षप्रवेश. हिंगोलीच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाचा आणि गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला चर्चेला अखेर पूर्णविराम मिळालेला आहे. हिंगोली आणि काँग्रेसचे निष्ठावान नेते म्हणून ओळखले जाणारे भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचे निर्णय घेतलेला आहे. गोरेगाव येथे झालेल्या समर्थकांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत त्यांनी ही घोषणा केली आहे. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
आहे काँग्रेस मेरा काँग्रेसचा आहे तर मला प्रश्न पडला 2014 पासून की तुम्ही ते म्हणून मी काँग्रेसचा आहे आणि तुम्ही म्हणता मग एवढा तुमच्यावर अन्याय होत गेला तरी तुम्ही काँग्रेसमध्ये का का राहिले? तुम्ही त्यांना दिल्लीवाल्यांना सांगितलं की परभणी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेका पक्षाचं राज्य होतं. आमचा हिंगोली जिल्हा त्या हिंगोली पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये होता आणि शेका पक्षाचं राज्य तिथं संपून काँग्रेसचं राज्य आणण्याचं काम माझे वडील बाबूराव हिंदीत बोललो तिथं दिल्लीवाल्याला. माझे वडील बाबूरावजी पाटील गोरेगावकर यांनी तिथे शेका पक्ष संपवली. हे गावागावातून माणसं आणले, जिल्हा परिषद त्या ठिकाणी उभी केली. जिल्हा परिषदवर 12 वर्ष भगवा फडकवत राहिले आणि त्यानंतर 1999ला हिंगोली जिल्हा जेव्हा झाला तेव्हा या हिंगोली जिल्ह्यावर भाजपचं आणि शिवसेनेचं वर्चस्व होतं आणि भाजपचं आणि शिवसेनेचं वर्चस्व असताना या ठिकाणी त्यांना टक्कर देऊन या ठिकाणी काँग्रेस सीमेची तिकीटे मिळू शकत नाही, 2-3 तिकिटावर समाधान मानावं लागेल. मला काय करायचं पदी? माझे कार्यकर्ते जर मोठे झाले, माझ्या कार्यकर्त्याला जर काही मिळालं तरच मी मोठा होणार, ही माझी भावना आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जिथं काही मिळणार नाही तिथं मला अजिबात राहायचं नाही. म्हणून मी सांगितलं, ठीक आहे, माझं मी पाहतो काय करायचं. इतक्यात पुन्हा शिवसेनेचा मला निरोप आला की इतके प्रवेश करतो म्हणजे तुम्ही अजून आमच्याकडे प्रवेश केला नाही, कसं करायचं? मला भेटायला संतोषजी बागड यांचा फोन आला, मला भेटायला यायचं आहात का तुम्ही? म्हणलं नाही, मी मुंबईला आहे. की म्हणजे मुंबईहून आल्याबरोबर मला फोन करा आणि सांगा मी आलो म्हणून, मी भेटायला येतो. आणि त्याप्रमाणे ते भेटायला आले, सांगितलं. एकनाथ दादा विचारू लागले, भाऊचं प्रवेश होता, काय झालं? मला काय हरकत नाही, आता आम्ही प्रवेश घ्यायला तयार.
त्याला 100% या ठिकाणी तिकीट मिळाले पाहिजे आणि सांगत त्याप्रमाणे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तिकीट झाले पाहिजे या दृष्टिकोनातून आमची ही गेलो तर शेतकऱ्याच्या हितासाठी निश्चितपणे मी शासनाला या सत्तेच्या माध्यमातून जरी झालं तरी सुद्धा शेतकऱ्याला मदत करावी हीच माझी भूमिका राहणार आहे.
भाऊ, तुम्ही आठ दिवसात
आपण पाहिलं असेल की माझ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याला ती लष्करी आळीच्या माध्यमातून असो, ती गारपिटीच्या माध्यमातून असो, ते जमीन खरडून जाण्याच्या माध्यमातून असो, दरवर्षी माझ्या 15 वर्षाच्या काळात दर एक वर्षाआड कमीत कमी शेतकऱ्याला काही ना काही देण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये केलं. सगळ्या गोरगरिबाला या ठिकाणी आपल्याला माहीत असेल 30-32 हजार लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे मी त्या ठिकाणी गोरगरिबाचा फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी केले. आज मला वाटते हजार राहिलेत का नाही?
हो, नाही राहिलेच नाही.
ज्या 32,000 लोकांना त्या होता, त्या 32,000 लोकांच्या पोटावर पाय देण्याचं सुद्धा काम या मधल्या काळामध्ये मागच्या 11 वर्षामध्ये झालं. आणि ते पुन्हा या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. पाहिलं असेल आपण काल आपले हिंगोली विधानसभा मतदारसंघच वगळल्या गेला. मग ही अशी वगळल्या जाण्याच्या आधीच ते आलं पाहिजे. मी आज माझ्या 15 वर्षाच्या काळात जिथं जिथं लष्करी आळी फार मोठ्या प्रमाणात पडली त्यांना काही मिळालं नाही, पण मला मात्र या ठिकाणी भरभरून त्या ठिकाणी, कारण मी पहिल्यापासून लक्ष देऊन काम करणारा माणूस आहे. आपल्याला चांगल्या रीतीनं आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी खतटंचाई झाली, प्रत्येक मतदारसंघामध्ये लाठीचार्ज झाला, पोलीस उभे करून त्या ठिकाणी खत वाटण्यात आलं. मात्र हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पोलीस उभा करायचं काम पडलं नाही. शेतकऱ्याला भरपूर प्रमाणात खत देण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि भरपूर खतसुद्धा त्या ठिकाणी हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना द्यावं.
भाऊ, तुमचे
पण ज्या ज्यावेळेस पाहिलं असेल की ज्या ज्या निवडणुका युतीमध्ये झाल्या, आपल्याला हे आठवत असेल की आम्ही सूर्यकांताताईला पण आम्ही भरपूर मतांनी निवडून आणलं. आपल्याला हे आठवत असेल काल आम्ही शिवसेनेचे त्या ठिकाणी खासदार म्हणून आम्ही नागेश पाटील आष्टीकर खंबीरपणे पक्षाचा जो आदेश होईल तो आम्ही काम करणारे माणसं आहेत. पक्षाचे आदेश मी लोकांना तेच सांगतो की आपलं त्याचं पटो का पटो, पक्षानं जो आदेश दिला तो आदेश मान्य करायचा आणि त्याप्रमाणे कामं करायचे. ज्या पक्षात राहायचं त्यांनी त्याचं आपण ऐकलंच पाहिजे, ही आमची भावना. मी कॉलेजमध्ये आता जे शिवसेना जे आक्रमक आहे त्याच्याहीपेक्षा जास्त आक्रमक, इकडे येऊन थंड झालो. माझी परभणीमधली आक्रमकता जर मी कोणाला जर विचारली तर आताची जी आक्रमकता शिवसेनेची आहे ती काहीच नाही, तिच्यापेक्षा फार मोठा आक्रमक या ठिकाणी मी होतो. आणि पहिलं जुने दिवस पुन्हा अंगात आणणार.
भाऊ, आपण जर काँग्रेसमध्ये
काँग्रेसमध्ये असताना काँग्रेसवाल्यांना जे जे तिकीट मागून दिले त्यांचे सगळे पुराव्यानिशी तिथं कागद दिले होते.
हे असे असे ज्या ठिकाणी एक आमदार सांगतो किंवा काही तुम्ही क्लिप व्हायरल झाली पाहिजे असेल की एका सोनाराच्या दुकानावर नेऊन ठेवा, भाजपच्या आमदारांनी काँग्रेसच्या इथं पैसे नेऊन ठेवण्याची गरज काय? आणि हे सगळ्या क्लिप आपण व्हायरल झालेल्या पाहिल्या, तुम्ही ऐकल्या. मग तिथं काँग्रेसच म्हणतो काँग्रेसला संपवत असेल. आमची काँग्रेसमध्ये स्थिती अशी झाली ती माय जीव घाले आणि बाप भीक मागू दे. मग कुठेतरी निर्णय या सगळ्यासाठी, या सगळ्या भावंडासाठी निर्णय घेणंच लागला की यांना काहीतरी मिळालं पाहिजे.
आज तुम्ही मेळावा घेतला आणि पुढचं आपलं प्रवेश कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे?
मी आजच जो मेळावा घेतला, परवाच्या दिवशी जेव्हा मी सांगितलं की हो ठीक आहे, पण मला कार्यकर्त्याला एकदा विचारू दे, आणि कार्यकर्त्याला नसता माझा प्रवेश आज तिथं प्रवेश वाढा, 2 दिवसात प्रवेश त्या ठिकाणी घेऊ म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. मीच सांगितलं 2 दिवसात नाही, मला एकदा माझ्या कार्यकर्त्याला विचारून द्या. मी कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय काही करत नाही. आणि म्हणूनच कार्यकर्ते आज मी 11 वर्ष झाले मी सत्तेत नसले तरी इतक्या मोठ्या संख्येनं अशा सोयाबीनच्या या पिरियडमध्ये जिथे लेकरं लोक शेतात पाठवायले, शाळेत न जाऊ देता सोयाबीन काढायला लेकरं पाठवायले, आणि तिथे इतक्या मोठ्या लोकसंख्येत
आणि तुम्हाला मी एक शब्द देतो की आज तर आपली पूर्ण पहिली सगळी जुनी कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आलेली आहे, पण आज शेनगाव तालुक्यातून आपलं ज्यावेळेस माहीत झालं की आपण शिवसेनेत जाणार आहे तर हजारो लोकांचे आज फोन आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण मुंबईला जाऊन आपण आपला प्रवेश करून घेऊन येऊ, त्या ठिकाणी अतिशय मोठा कार्यक्रम आज सेनगाव घेऊन हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी नवीन पक्षातले सुद्धा आपल्या तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी सर्व येणार आहेत, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि 1999 पासून ते 2014 पर्यंत आज आपण आमदार असताना सुद्धा जेवढे आपल्याकडे एकनिष्ठ कार्यकर्ते राहिले होते, आपण तीनदा आमदार नसताना सुद्धा आज आपल्या मागे आज एवढी जनता आहे, हेच खरं म्हणजे आपलं वैभव आहे. आणि मी तुम्हाला एक आश्वासित करू शकतो की आपण जिल्हा परिषद पंचायत समिती जसं 2002 मध्ये केलं होतं त्याचप्रमाणे आपली आणि संतोष बांगरची सर्वांची ताकद मिळून जास्तीत जास्त आपल्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात जास्तीत जास्त कशा सीटा येतील हेच आपण बघायचं. आणि ज्यावेळेस आपण मुंबई येऊ त्यावेळेस एक मोठा कार्यक्रम घेऊन एक शिवसेनेचा प्रवेश सोहळा म्हणून आपण ठेवू आणि त्या प्रवेश सोहळ्यात हजारोच्या लोकांना त्या ठिकाणी आपल्या इकडे जमा होतील एवढंच मी देतो. आणि आपण जो निर्णय घेतला अतिशय चांगला निर्णय घेतला भाऊ, आणि आम्ही आणि पुसेगाव सर्कल सेनगाव तालुका आपला पूर्ण आपल्या पाठीशी आहे, एवढंच मी शब्द देतो आणि थांबतो.
ऍक्शन घेतली नाही तर परिणाम काय होईल की अनेक लोक जिल्हा परिषदला तिकीट मिळणार नाही नाराज होतील, पंचायत समितीला तिकीट मिळालं नाही नाराज होतील, नगरपंचायतला नगर परिषदला तिकीट न मिळाल्यामुळे नाराज होतील आणि नाराज होणाऱ्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि जे लोक आज भाऊच्या पाठीमागं 25 वर्षापासून त्यांच्या वडिलाच्या पाठीमागं, वडिलापासून पाठीमागं आहे, मग हे हळूहळू हळूहळू लोक कमी होत जातील. आणि कालच्या इलेक्शनला जे अपक्ष उभं राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ते याच्यासाठीच केला की आपले जे लोक आहेत ते आपल्यापासून दूर गेले पाहिजे. आपलं नुकसान झालं चालेल, परंतु आपल्यासोबत जे लोक आहेत आणि इथून पुढेही कोणी पुन्हा विरोध जितके प्रयत्न करायले आमदारकीसाठी, आमदारकीला उभं राहण्याची एकाची ताकद नाही. आता काँग्रेस त्यांच्या हवाली केली तर आता त्यांनी आणून दाखवा किती जिल्हा परिषद सर्कलचे लोक निवडून आणतात, किती पंचायत समितीचे आणतात. नुसतं विरोध करणं सोपं असतं, पण कोणाला निवडून आणणं अतिशय अवघड असतं.